आज या ठिकाणी श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त महाराष्ट्रातले एक पहिलं मानाचं पारंपरिक मैदान हिंद केसरी मैदान कोरेगाव संपन्न झालं. अतिशय सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळपास 34 गट या ठिकाणी पळाले. प्रथमतः ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ कोरेगाव आणि यात्रा कमिटी कोरेगाव यांच्या वतीनं सर्व बैलगाडी मालकांचा मनपूर्वक धन्यवाद. आज एकूण 34 गट झाले, 7 सेमी झाले. 2 सेमीमध्ये या ठिकाणी पंचांनी सामना निकाल दिला. एकूण फायनलसाठी 8 गाड्या पळाल्या. त्या 8 गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील एकूण 8 गाड्या पळाल्या, त्यापैकी 2 गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या, कारण त्या गाड्या फॉल झाल्या. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी पप्पू जगदाळे कुमठे, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. त्या गाडीमध्ये तास क्रमांक 1ची गाडी पप्पू जगदाळे कुमठे आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली. त्याचप्रमाणे तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी स्वरा विजय मदने फलटण ही गाडी सुद्धा या ठिकाणी फॉल झाल्यामुळे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झालेली आहे.
सुंदर गाडी पळाली, उत्तेजनार्थ बक्षिसासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. पप्पू जगदाळे कुमटे, शारदा पाटील पुणे आणि शुभम सेठ सावंत क्रिकेटवाडीकरांचा घरचा साथ बाहुली आणि वायर या गाडीला सामना निकाल झाला होता सेमीला. सुमित दादा जाधव पुसेगाव, रिदान बंटी सेठ म्हात्रे डोंबिवली आणि सुशील सेठ हगवणे बुको यांचा पक्षा आणि त्यांच्यावर पळाला तोंडरेकरांचा टेस्टर पळाला. टेस्टर आणि पक्षा आणि वायर आणि बाहुल्या आजच्या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी. त्याचबरोबर दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे घोडोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकीकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी कोरेगाव मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पडली गाडी पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी आणि शौर्य दैवत गोवकर लोणार या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. पैलवान पृथ्वीराज दादा कुटवाड, शौर्य दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जोळेवडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुदावले कनेरखेड, पावर काका कनेरखेड यांचा माणिकराव पळाला. माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी 2024 चे 6 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. राहुल विठ्ठल कापले कोडोली, पिलुशेठ थोरात सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्याबरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगुणकरांचा सोन्या. सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळेल गाडी बापूसो आंबेकर वडकी, अनुजा नितीन शेवाळे हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवळे हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. भैरवनाथ देवाच्या आणि माता जोगेश्वरी देवाच्या यात्रेनिमित्त या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळली गाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. मुकुंद ठोंबरे खोनी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी 3 नंबरसाठी पात्र झाली कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरिया. पाखरिया आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली. या दोन गाड्यामध्ये 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी बापूसाहेब आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आदत किंग अर्जुन. अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला, नवीन चेहरा मिळाला, नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली. 1 नंबर केला. तास क्रमांक 7 मधून गाडी
चिंचणकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मधने विचोंबी आणि वस्ताद संदीप चंगे वाखरीकरांचा स्वराज. स्वराज आणि लाडू.